हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला घेऊन आलो एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मी तुमच्यासाठी घेऊन आले वर्कआउट तुम्ही घरी परफॉर्म करू शकता बिना जिमला जाता. Shoulder, tricep, bicep and cardio for fat loss. हे सर्व वर्कआउट आपण एक Resistance Band नी परफॉर्म करणार आहोत. फर्स्ट वर्कआउट आपण जे करणार त्याला शोल्डर रेजेस बोलतो. आपल्याला आधी बँड पायाखाली पकडायचं, स्ट्रेट उभं राहायचं आहे. आपल्या राईट शोल्डरपासून स्टार्ट करायचं आहे, हळू वरती उचलायचं आहे स्मूथली. आपल्या दोन्ही साईडला जसे ट्वेल्व रेपिटेशन मारायचे असे तीन सेट्स आपल्याला परफॉर्म करायचे शोल्डर रेजेसचे. जे आता आपण सेकंड वर्कआउट स्टार्ट करणार त्याला बायसेप बोलतात. फर्स्ट आपल्याला बँडचे एक साईड दोन पायांखालती पकडायचं आहे आणि एक साईड आपल्या दोन्ही हातांमध्ये पकडायचं आहे. दोन्ही पाय बायसेपवर प्रेशर द्यायचा आहे आणि असे आपल्याला ट्वेल्व रेपिटेशन करायचे तीन सेटचे. आउट. ओके, जो थर्ड वर्कआउट आपण स्टार्ट करणार त्याला ट्रायसेप बोलतात. आधी स्ट्रेट उभं राहायचं आहे, रबर बँड आपल्या आधी पायाखाली पकडायचा आहे, मग आपल्या डोक्याच्या बॅक साईडला पकडून स्ट्रेट ठेवून त्याचे ट्वेल्व रेपिटेशन करायचे, जसं व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही तीन सेटचे. जो फोर्थ वर्कआउट आहे त्याला नी पुशअप बोलतात. जे बिगनर्स असतात त्यांना नॉर्मल पुशअप जमत नाही, ते हे ट्राय करू शकतात. ह्याने आपला चेस्ट, हँड्स आणि खांदा मजबूत होतो आणि ह्याच्या हेल्पने तुम्ही पुढे जाऊन नॉर्मल पुशअप्स करू शकता. जर तुम्हाला नॉर्मल पुशअप्स येत असतील तर तुम्हाला ह्याचे पंधरा रेपिटेशन करायचे तीन सेटमध्ये, ह्याने तुमचा चेस्ट फॅट लॉस होतो. जी नेक्स्ट वर्कआउट आपण करणार आहे त्याला जम्पिंग जॅक्स बोलतात. हे जे आपल्याला तीन सेट करायचे आहेत ट्वेंटी रेपिटेशन्सचे, हे आपल्याला फॅट लॉससाठी खूप युजफुल आहे. वर्क आपण जो लास्ट वर्कआउट आपण परफॉर्म करणार आहे त्याला स्पॉट रनिंग बोलतात. आपल्याला ह्याचे तीन सेट्स करायचे आहेत थर्टी रेपिटेशन्सचे. हा आपल्याला दोन दोन्हीकडे यूज होतो, अप्पर फॅट कमी करायला आणि लोअर फॅट कमी करायला.